नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण नाश्त्यामध्ये केला जाणारा उपमा कसा बनवतात तेही अगदी झटपट ते पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये बारीक रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही मोठा रवा वापरला तरी चालेल. आता हा रवा आपल्याला छान असा या तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी गॅस मंदच करायचा आहे, म्हणजे रवा आपला छान भाजला जाईल. रवा भाजताना इथे मी तेलाचा वापर केला होता. तुम्ही हवं असेल तर तूप घातलं तरी चालेल. आता हा रवा छान असा भाजून झालेला आहे. आता आपण हा रवा बाजूला काढून घेऊयात. इथे मी रवा बाजूला काढून घेतलेला आहे. आता याच पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आता आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. हे शेंगदाणे हे आपल्याला तेलामध्ये खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस भाजून झाले की आपण बाजूला काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये तेल गरम आहे, मोहरी घालून घेऊयात. इथे मी लहान आकाराची मोहरी वापरलेली आहे. अर्धा ते पाऊण चमचा ही मोहरी आहे. मोहरी चांगली तेलामध्ये तडतडली की यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. कांदाही आपल्याला छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांद्यामुळे उपीट चवीला खूपच छान लागते. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पानेही घालून घेऊयात. कढीपत्ता घालून झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची घालून घेऊयात. इथे मी दोन ते तीन प्रमाणामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून मिरची ॲड केली तरी चालेल. आता याचा रंग छान असा बदललेला आहे. यामध्ये आपण उडदाची डाळ घालून घेऊयात. इथे मी उडदाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता यातील पाणी काढून ही डाळ मी या कांद्यामध्ये छान अशी भाजून घेणार आहे. डाळ आपल्याला कांद्यासोबत छान अशी भाजून घ्यायची आहे. अगदी त्याचा रंग बदलेल इथपर्यंतच आपल्याला भाजायची आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊयात. इथे मी एक टोमॅटो यासाठी वापरलेला आहे. आता हे टोमॅटो हे आपल्याला या कांद्यासोबत छान असं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन शिजले जावे यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा म्हणजेच चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मीठ ही आता आपल्याला यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो आपले छान असे मऊ व्हावेत यासाठी आता यावर झाकण ठेवून देऊयात. साधारण दोन मिनिटच आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान असे मऊ होतील. आता आपण बघूयात, एक वाफ चांगली आपण काढलेली आहे. टोमॅटो हे आपले छान असे मऊ झालेले आहेत. आता आपण हे मसाले छान असे एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये थोडासा हिंग घालून घेऊयात. हिंग ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता पुन्हा एकदा आपण हे मसाले छान असे भाजून घेऊयात.
आता हे छान असे मसाले भाजून झालेले आहेत. याला खरपूसपणाही छान आलेला आहे. आता यामध्ये आपण तळून ठेवलेले शेंगदाणे घालून घेऊयात. शेंगदाणे तळून यामध्ये घातल्यामुळे याची टेस्ट खूपच छान येते आणि ते खाताना क्रंची लागतात, त्यामुळे शेंगदाणे शक्यतो तळूनच वापरा. आता हे शेंगदाणे आपल्याला यासोबत छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला कांदा, टोमॅटो, शेंगदाणे छान असे मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपण प्रमाणामध्ये पाणी घालून घेऊयात. इथे मी दोन ते तीन प्लेट उपमा होईल एवढा यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता या पाण्याला पटकन उकळी यावी यासाठी यावर मी झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही बघा, झाकण ठेवल्यामुळे याला पटकन उकळी आलेली आहे. आता आपण हे मसाले छान असे मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता भाजलेला रवा चमच्याच्या साहाय्याने हळूहळू सोडून देऊयात. रवा यामध्ये सोडताना आपल्याला हळूहळू सोडायचा आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. एकदम जर ओतला तर यामध्ये गुठळ्या होणार. उपमा जर तुम्हाला घट्ट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखी उपमा ॲड केला तरी चालेल. पाण्याच्या प्रमाणापेक्षा अगदी चमचा दोन चमचा यामध्ये आपल्याला रवा ॲड करायचा आहे, म्हणजे घट्टसर उपमा तयार होईल. इथे मी माझ्या आवडीनुसार रवा ॲड केलेला आहे. तुम्ही बघा, छान अशी याला वाफ आलेली आहे. अजून आपला उपमा खाण्यासाठी तयार झालेला नाही आहे. हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा यावरती आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. उपमा छान असा शिजला गेला तर तो चवीला खूपच छान लागतो. तुम्ही बघा, याला छान अशी वाफ आलेली आहे. आता हा उपमा खाण्यासाठी तयार झालेला आहे. याला रंग खूप सुरेख आलेला आहे. टोमॅटोही आपलं परफेक्ट असं शिजलं गेलेलं आहे. आता या गरम गरम उपम्यासोबत तुम्ही लिंबू पिळून खाल्लं तरी चालेल, नाहीतर यावरती बारीक शेव टाकून खाल्लं तरी चालेल. अगदी चवीला छानच लागणार. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.